नमस्कार, मी विजय देवडे, एकलव्य या पुस्तकाचा लेखक. आज मी तुमच्यासमोर आलो एकलव्याची कहाणी घेऊन. प्रत्येक वेळी एकलव्य म्हटलं की डावललं गेलेलं पात्र दिसतं आपल्याला. अर्जुन माहिती आहे, कर्ण माहिती आहे, त्यांनी कसे पराक्रम केले, त्यांनी काय केलं हेही माहिती आहे. आपण महाभारतात जेव्हा ऐकतो की आवाजाच्या दिशेने लक्षभेद करता येतो, त्यामध्ये चारच जणांची नावं घेतली जातात. द्रोणाचार्याचं नाव घेतलं जातं, अर्जुनाचं नाव घेतलं जातं, भीष्माचं नाव घेतलं जातं, कर्णाचं नाव घेतलं जातं. पण एकलव्य हे असं एक पात्र आहे की यांच्या आधी हे आवाजाचा लक्षभेद करू शकत होतं, पण हे पात्र कायम डावललं गेलं. ह्याच्यासाठी एक समीकरण असू शकतं की वर्णभेदाचं, यदा कदाचित वर्णभेदाचं एक समीकरण असेल की एकलव्याला डावललं गेलं किंवा द्रोणाचार्य पक्षपाती होते म्हणून एकलव्याला डावललं गेले. त्यांचं म्हणणं होतं की जो माझ्याकडे शिष्य शिकायला येईल तो एक तर क्षत्रिय पाहिजे, नाही तर ब्राह्मण पाहिजे. क्षत्रिय हा वर्णानुसारच घेतलाय, कर्मानुसार त्यांनी क्षत्रिय पाहिलाच नाही. तसं पाहिलं तर निषाद राजाला शिकण्याचा पूर्ण अधिकार होता, तरीही द्रोणाचार्यांनी त्याला डावललं, त्याच्यावर अन्याय केला. पण टॅलेंट कधीच लपत नाही. तुम्ही जी परीक्षा देता ती कधीच लपत नाही. तुम्ही जो अभ्यास करता, ध्येय धरता ते कधीच लपत नाही. जर तुमच्यात चिकाटी असेल तर तुम्ही परिश्रमाने कुठलाही डोंगर पार करून सक्सेस मिळवू शकता. हे आपल्याला एकलव्याकडून मिळतं. ही कादंबरी नक्की वाचा. ही कादंबरी तुम्हाला तुमच्या आयुष्यात नक्कीच मोटिवेट करेल. ही कादंबरी वाचल्यावर आम्हाला अभिप्राय कळवा. धन्यवाद.